नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजपासून आहे नवरात्री आणि आजचा कलर आहे पिवळा. सो मी छानसा असा पिवळा ड्रेस घातलेला आहे. तर आजपासून असणार आहेत उपवास 9 दिवसांसाठी. सो माझा जो उपवास असणार आहे फक्त फ्रूट्सवरचा उपवास असणार आहे. सो आजपासून आता थोडा रेसिपी बंद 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 म्हणजे आहे सिस्टरसाठी बनवायचे आहे, कारण तिचा उपवास नाही आहे. सो बनवेल ते मी पोस्ट करेलच, पण आता माझा उपवास आहे तर मी काय फक्त फ्रूट्स आणि मग ॲपल, पेरू आणि ह्याच्यामध्ये मी आत्ताच जस्ट पॅक केलं आहे ऑरेंज. सो मी फक्त फ्रूट्सवरचा उपवास पकडते दरवेळी, कारण मला वाटतं की एकदम खडतर म्हणतात ना, खडतर नवरात्र मी बसते आणि मला आवडतं. तर म्हणलं चला मग आता आपण हे ऑलरेडी मी पॅक केलेलं आहे. आज टिफिनला ऑरेंज, पेरू आणि ॲपल. तर पटकन आता हा पेरू खूपच मोठा आहे बघते, पण दिवसभर कधी पण भूक लागली तर मी खाऊ शकते आणि लागतेच भूक. तर मी याला असा कट करून घेते. खूप मोठा पेरू आहे हा. किती मोठा पेरू आहे, वाव. तर हा पेरू असा छानसा कट करून घेते मी आणि मी जाते घेऊन ऑफिसला, जेणेकरून जेव्हा जेव्हा मला भूक लागेल तेव्हा मी हा खाऊ शकते. मोठे मोठे पीसेस आहेत, मला वाटतं हे इनफ आहे, एवढंच उद्यासाठी थोडं ठेवू, इतका बस आहे, बस आहे. तर मी इतका पेरू घेऊन जाते आणि उरलेला घेऊन जाते उद्यासाठी. माझा ऑरेंज फ्रूट्स डब्बा पॅक झालेला आहे, ऑरेंज आणि पेरू. अजून मला ॲपल घ्यायचं आहे, पण मला वाटतं ॲपल कट करून घेण्यापेक्षा असंच घ्यावं, because हे नंतर ना काळं पडतं. सो असंच घेतलेलं बरं आहे, कारण मग काही फायदा नाही आहे. आणि नक्की सांगा मी कशी दिसते. तर हा माझा ड्रेस जो आहे हा येलो कलरचा ड्रेस मी अजिओवरून ऑर्डर केलेला आहे, कारण आता मला माहिती होतं नवरात्री सुरू होणार आहे. सो मी पण असं छानसा ड्रेस ऑर्डर केलेला आहे. मी फुल फोटो टाकेलच ह्याच्यावरती शॉर्ट व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला माझा फुल ड्रेस बघता येईल. <laughs> तर आपण आता मग तर आता झालेला आहे टाईम 8:45 आणि आपण जाऊयात आता आपल्या ऑफिसला. सो बघू, मी ट्राय करेल रेसिपीज पोस्ट करायचा जे सिस्टरसाठी बनवेल ते पोस्ट करायचा ट्राय करेल. आणि आता तर कारण मला वाटते मी जर बनवलं तर माझी इच्छा होईल खायची. आपण जेव्हा बनवतो तेव्हा मग आपल्याला वाटतं खावावं, खावावंसं, खावावंसं. आणि जेव्हा आपण आपल्याला माहिती आहे की आपल्याला खायचं नाही आहे आणि त्याच्यापासून जेव्हा दूर राहतो तर आपल्याला वाटतं, मग आपल्याला एवढं काही जाणवत नाही की आपल्याला खायचं आहे किंवा आपल्याला भूक लागली. आणि जेव्हा आपण किचनमध्ये एंटर करतो आणि सगळ्या गोष्टी दिसतात तर तेव्हा वाटतं खायला पाहिजे, भूक लागली, भूक लागली. आणि तेव्हा जाणून बुजून मुद्दामून भूक लागते. <laughs> तर हे सगळं अवॉइड करण्यासाठी मी किचनमध्येच येणं अवॉइड करायचा प्रयत्न करणार आहे. पण असं काही नाही, यूट्यूबवरती रेसिपी टाकणं पण जरुरी आहे, कारण आता माझं चॅनल छानसं ग्रो होतं आहे, कारण माझे ऑलमोस्ट 927 समथिंग सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि मला असं वाटत आहे की पटकन मला तो 1000चा जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करायचा आहे. सो तुमचा खूप छान सपोर्ट आहे, thank you so much. खूप जण छान कमेंट पण करतात आणि मग जेव्हा अशी युनिक कमेंट येते तेव्हा मला छान वाटतं की यार अच्छा, म्हणजे माझा व्हिडिओ व्हायरल होत आहे किंवा त्या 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 लोकांपर्यंत पोचत आहे. तर तुम्ही पण असाच सपोर्ट ठेवा. आणि माझं हे टार्गेट आहे की ह्या मंथमध्ये मला माझे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहेत आणि एक तरी क्रायटेरिया ॲटलिस्ट मेट करायचं आहे. तर काय, आता तुमचा सपोर्ट आहेच तर होऊन जाईल, है ना. तर बघू, मी नक्की ट्राय करेल रेसिपीज पोस्ट करायचं. आणि काही नाही, हॅपी नवरात्री सगळ्यांना. मस्त, ज्यांचा ज्यांचा उपवास आहे तर त्यांना स्ट्रॉंग राहा, मस्त fruits खा, जास्त असं पण जास्त खडतर करू नका. तुमच्या तब्येत पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे. आणि काही नाही, thank you so much, thank you so much, bye.